महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. त्यामुळे आज मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी या हाकेचा या ठिकाणी जाहीर निषेध या ठिकाणी करत आहे. दुसरा विषय, या सरकारला मी आज या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी जो जी आर या ठिकाणी काढलेला आहे त्या जी आर मध्ये एवढंच आहे की ज्या कुणबी बांधवांच्या नोंदी असेल त्याच बांधवांना या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. दुसरा विषय, मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून या ठिकाणी संपलेला नाही बांधवांनो. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाने या ठिकाणी जाहीर भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे आणि लवकरच दीपावली झाल्यानंतर दिल्ली या ठिकाणी आम्ही उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत. आणि आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, विशेषतः ओबीसी बांधवांना, का तुमच्या आरक्षणाला आमचा अजिबात या ठिकाणी विरोध नाहीये. तुम्ही या ठिकाणी तुमच्या न्याय हक्कासाठी मोर्चा काढा, सरकारविषयी काय बोलायचं ते बोला तुम्ही. आणि मराठा समाजातल्या पण काही बांधवांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो का आपला लढा हा सरकारच्या विरोधात आहे, ओबीसी बांधवांच्या विरोधात आपला लढा नाहीये. त्यामुळं दोन्ही समाजातील बांधवांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो का आपला जो लढा असेल तो या सरकारच्या विरोधात ठेवा. जाणून बुजून आपल्या आपल्यामध्ये आपसामध्ये वाद घालून या ठिकाणी मराठा ओबीसी वाद या ठिकाणी लागू नये यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी पुढाकार घेणार आहे. आणि लवकरच माझं या ठिकाणी ओबीसी बांधवांच्या काही संघटना प्रमुखांसंग पण या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. लवकरच मराठा संघटनाचे प्रमुख आणि ओबीसी संघटनाचे प्रमुख असे मिळून आम्ही लवकरच मराठा ओबीसी ऐक्य परिषद या ठिकाणी आयोजित करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये ओबीसी आणि मराठा वाद या ठिकाणी लागाव नये म्हणून. आता की आपले पत्रकार बांधवांचे काही प्रश्न असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला विचारू शकता.
वादाला वाद, शब्दाला शब्दाने विरोध केला पाहिजे, पण असा फोटो लावणं कितपत योग्य पटतंय का?
अहो, आज फोटोला फोटो लावण्याचं कारण एवढंच आहे, हा हाके काय बोलतोय, किती खालच्या पातळीला बोलतोय, याचा पण या ओबीसी बांधवांना या ठिकाणी विचार करायला पाहिजे. हाकेचाच का बरं फोटो लावला आम्ही, छगन भुजबळ साहेबाचा का बरं फोटो नाही लावला, विजय वडेट्टीवारचा का बरं फोटो नाही लावला? ते त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडताय ना, तुम्ही भांडा, तुम्ही आंदोलन करा, मोर्चे करा, तुमच्या मोर्चाला आमचा विरोध नाही, पण जाणून बुजून जर तुम्ही विनाकारण या ठिकाणी, आता तुम्ही बघा हाके काय काय बडबड करतोय, आमच्या माता भगिनीपर्यंत हा हाके गेला, हं? मग त्याचा निषेध आम्ही करायचा नाही का? या हाकेमुळेच या महाराष्ट्रात येणाऱ्या काळात जो वाद होणार आहे हा हाकेमुळे होणार आहे.
ते
केवळ हाके एकटेच थोडेच आहेत, सगळेच सर्व भाषा ब- खालच्या पातळीवर गेली, सगळ्यांचीच गेली, तुमच्या नेत्यांची गेली.
विजय वडेट्टीवार बोलताय, विजय वडेट्टीवार तुमचे
पडळकर बोलले.
मी आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून पण
नाही, याला जोडून एकच जरांगे पाटील पण कुत्रे
आले होते भुजबळांना, ते तेच प्रश्न आहे.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जरांगे पाटलांना पण आज या ठिकाणी विनंती करतो की आपला लढा हा सरकार सोबत आहे, जेणेकरून तुम्हाला काय शिव्या द्यायच्या, काय हे करायचं, काय आंदोलन करायचं, शिवायाची भाषा त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या दोन्ही नेत्यांनी या ठिकाणी ठेवून येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांना पण मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो की आपला लढा हा सरकारच्या विरोधात आहे. आणि जरांगे पाटलांना पण आम्ही विनंती करणार आहे का तुम्ही जाणून बुजून या नेत्यांना शिव्यागाळ खालच्या भाषेमध्ये आपण पण या ठिकाणी बोलू नका. आणि हाकेचा आज आम्ही या ठिकाणी का बरं जाहीर निषेध करतोय, तुम्ही बघा हाकेची भाषा काय आहे. हाकेची भाषा येणाऱ्या काळात नक्कीच महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात, आज तुम्ही बीडमध्ये जा, परभणीमध्ये जा, जालन्यामध्ये जा, काय परिस्थिती निर्माण झालेली, जे ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जे तुका गोडी वंदन नाडत होते, आज ओबीसी आणि मराठा वाद लावण्याच्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी पुढाकार घेत आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मराठा ओबीसी परिषद या ठिकाणी आयोजित करून मराठा आणि ओबीसी वाद टाळण्यासाठी येणाऱ्या काळात मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी पुढाकार घेणार आहे.
केरे पाटील, जरांगेंना विनंती आणि हाकेला पुतळा म्हणून इशारा. तुमच्या बोलण्यातच विसंगती नाही का?
आमच्या बोलण्यात विसंगत आज मला सांगा, आज मी तुम्हाला एक उदाहरण देतो.
एकाला विनंती आहे आणि दुसऱ्याला इशारा आहे.
हाके काय म्हणतोय, मराठा उमेदवार पाडा, या मराठ्यांनी ओबीसीला विरोध केलेला आहे. हा, आणि आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी, आमचं पूर्वाचंच उदाहरण सांगतोय बरं का. आमच्या पूर्वमध्ये अतुल सावे साहेब हे किती मतांनी निवडून आलेले, आम्ही आजपर्यंत अशी भूमिका घेतली का ओबीसीचे नेते पाडा, याचे नेते पाडा म्हणून? जर हाके आणि जर ओबीसी नेते जर येणाऱ्या काळात जर प्रयत्न करणार असाल तर मराठ्याचे नेते पाडा, आणि जर ओबीसी समाजाच्या माध्यमातून सर्व पक्ष जर ओबीसी नेते जर एकत्रित येत असेल तर मराठा क्रांती ठोक मोर्चा आज या ठिकाणी सर्व पक्षी नेत्यांना या ठिकाणी विनंती करत आहे का आपण पण सर्व पक्षातले नेत्यांनी एकत्रित येऊन
केरे पाटील पण जरांगे पाटलांनी पण सांगितलं आम्ही वेगळी भूमिका घेऊ, मराठा समाजाला आता वेगळी भूमिका ओबीसीच्या विरोधात घ्यावा लागेल, नेते
नेते पाडू असं त्यांनी म्हटलं.
ते पण या जरांगे पाटील पण म्हणाले ना
नेत्यांना पाडू असं त्यांनी वक्तव्य केलं. विधानसभा निवडणुकीत ते
मी
की नेते पाडा, गावाने जे कोणी उभा
बोललेत ना.
मी काय सांगतोय, जर ओबीसीचे नेते जर जाहीरपणे या ठिकाणी येऊन जर भूमिका घेत असेल मग आम्ही काय मराठा समाजाला काय तोंड बघायचे का?
केले त्यांना पाडा.
आम्ही पण येणाऱ्या काळात मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आमचा सगळ्यात पहिले पुढाकार कशासाठी आहे का मराठा ओबीसी वाद या ठिकाणी टाळावा, जेणेकरून येणार आम्ही ओबीसी आणि मराठा ऐक्य परिषद या ठिकाणी लवकर घेत आहोत.
वाद टाळायची ही पद्धत आहे तुमची.
कोणती?
हे याच्याने वाद टाळतो का वाद वाढतो?
अहो हाके कोणत्या हाके कोणत्या पद्धतीने बोलतोय?
अहो पण तुम्हाला वाद टाळायचे ना, त्यांना तर हाकेला तर वाद निर्माण करायचा आहे.
आम्ही आज या आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हाकेला काय टार्गेट करतोय, हा हाके मराठवाड्यामध्ये येऊन जाणून बुजून खालच्या पातळीला बोलून मी आमच्या पण मराठा समाजातल्या नेत्यांना या ठिकाणी सांगत आहे की आपला लढा हा सरकारच्या विरोधात आहे. कोणाच्या विरोधात? सरकारच्या विरोधात आपला लढा आहे. आणि ओबीसी बांधवांना पण तुम्हाला काय लढायचं आहे, तुम्ही सरकारच्या विरोधात लढा ना, मराठा समाजाला या ठिकाणी टार्गेट करू नका, ही आमची विनंती आहे.
बरं, हे सगळं करण्याच्या आधी तुम्ही तुमच्या मालकाची परवानगी घेतली आहे का?
आपण दिल्लीत कधी जाणार आहे, आपल्याबरोबर कोण कोण असणार आहे?
काय ते
हे सगळं करण्याच्या आधी मालकाची परवानगी घेतली आहे का तुम्ही विखे पाटलांची?
कोणत्या मालकाची?
विखे पाटील का आमचे मालक लागून गेले काय? विखे पाटील आमचे मालक नाही आहे, ते मराठा उपसमितीचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. आणि नक्कीच आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे का विखे पाटील या ठिकाणी मराठा समाजाला या ठिकाणी न्याय देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. विखे पाटील काही माझे मालक नाही, का समाजाचे कोणी मालक होऊ शकत नाही या ठिकाणी. विखे पाटील आज मराठा उपसमितीच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय द्यायचं काम या ठिकाणी विखे पाटील या ठिकाणी करत आहे. त्यामुळे आज विखे पाटीलांच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी गंभीरपणे या ठिकाणी.
माझा साधा प्रश्न आहे.
तुमच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्या मराठा वर्गाकडे पुरावे नाहीत त्याचे काय, म्हणजे पुढे सविस्तर काय आहे?
आता उदाहरणार्थ.